नमस्कार मित्रांनो, आपल्या ग्रुपवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा हे लेक्चर महत्त्वाचं लेक्चर असेल. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं सर्वांना की आपल्या परिपत्रकात जो काही सिलेबस असेल तो आपल्याला कव्हर करायचा आहे आणि तो मी घेईन आणि प्रश्नांच्या स्वरूपात असेल, जेणेकरून ते प्रश्न तुमच्या लक्षात राहतील आणि एकाच प्रश्नामध्ये एक ते दोन प्रश्न बाकीचे आपण एक्स्ट्रा म्हणजे त्यामध्ये ॲड करू आणि तो अभ्यासक्रम तुमचा कंप्लीट होईल. बाकी गोष्ट कमेंट्समध्ये विद्यार्थी विचारतात की तुम्हाला किती मार्क्स गुण होते वगैरे, तर परत एकदा सांगतो, माझं नाव अक्षय शिवाजी पाटील, कोल्हापूर वनवृत्तात माझी निवड झाली होती आणि मला लेखीला मार्क होते एकशे चौदा मार्क होते. परत तोच प्रश्न विचारू नका. तर लेक्चरला आपण सुरुवात करूया. पहिलं जे लेक्चर असेल आपलं वन सर्वेक्षण, इंडियन स्टेट फॉरेस्ट रिपोर्ट दोन हजार तेवीसचा आहे, तो आज आपल्याला पाहायचा आहे. आता ह्या रिपोर्टमध्ये फक्त वन क्षेत्राशी संबंधित दिलेली जी काय माहिती आहे ती तुम्ही पाहता, बाकीची माहिती पाहत नाही. यामध्ये काय माहिती असते, आगीशी संबंधित ज्या काही वनव्याच्या घटना असतात त्यामध्ये त्या मेन्शन केलेल्या जातात. त्याच्यानंतर कार्बन जो डेटा असतो, कार्बन डेटा त्यामध्ये मेन्शन केलेला जातो. खारफुटी खारफुटी वनांचं जे काही क्षेत्र असेल ते त्यामध्ये मेन्शन केलं जातं आणि बांबूचं बांबूचं जे काही क्षेत्र आहे ते सुद्धा त्यामध्ये मेन्शन केले जाते. तर हा डेटासुद्धा पाहणं गरजेचं आहे. फक्त वन क्षेत्राशी रिलेटेड माहिती प पाहता तुम्ही किती पर्सेंटेज आहे त्याची आकडेवारी पण लक्षात ठेवत नाही तुम्ही, म्हणजे किती स्क्वेअर किलोमीटरमध्ये आहे ते सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर पहिला प्रश्न काय पहा, भारतात किती वर्षांनी वन सर्वेक्षण केलं जातं? तर भारतात वन सर्वेक्षण ते दर दोन वर्षांनी वन सर्वेक्षण केलं जातं. आता काय प्रश्न विचारतील, जो हा रिपोर्ट आहे तो कोण सादर करतं? तर भारत सरकारचं जे काही वन व पर्यावरण मंत्रालय आहे तर तो हा रिपोर्ट जारी करत असतं. किती वर्षांनी जारी करतं? दर दोन दोन वर्षांनी हा रिपोर्ट जारी करतं. अशाच प्रकारे प्रश्नांच्या स्वरूपात घेऊन लक्षात राहील तुम्हाला. आता पुढचा प्रश्न काय पहा, भारतात पहिले वन सर्वेक्षण कधी केले? भारतात पहिले वन सर्वेक्षण कधी केले? एकोणीसशे सत्त्याऐंशीला. दर दोन वर्षांनी हे वन सर्वेक्षण केलं जातं, हा रिपोर्ट जारी केला जातो आणि आपले जे काही वनमंत्री आहेत ते हा रिपोर्ट सादर करत असतात. आणि ह्यामध्ये आपल्या भारताची आपल्या भारताची तसेच आपल्या स्टेटची आपल्या स्टेटची आकडेवारीसुद्धा यामध्ये मेन्शन केली जाते. स्टेटचा वेगळा रिपोर्ट जारी केला जात नाही, यामध्ये स्टेटची आकडेवारी असते. आता दोन हजार पंचवीसमध्ये यामध्ये थोडाफार बदल होईल.
पुढचा प्रश्न काय पहा, इंडियन स्टेट फॉरेस्ट रिपोर्ट दोन हजार तेवीसचा हा कितवा रिपोर्ट आहे? तर पाहिलं तर हा जो रिपोर्ट आहे एकोणीसशे सत्त्याऐंशी नंतर जर दोन वर्षांनी कॅल्क्युलेट केलं तर किती होईल, तर हा रिपोर्ट आहे तो अठरावा होईल. आणि दोन हजार पंचवीसमध्ये जो येणार आहे तो कितवा असेल, एकोणीसवा असेल. तो कितवा असेल, एकोणीसवा असेल दोन हजार पंचवीसचा. आणि आधीचा असेल दोन हजार तेवीसचा तो अठरावा रिपोर्ट आहे. आपल्याला दोन हजार तेवीसची आकडेवारी लक्षात ठेवायची आहे, दोन हजार पंचवीसची आकडेवारी अजून आलेली नाही. आणि ज्यावेळी येईल त्यामध्ये तुम्ही बदल करा, चेंजेस करा आणि त्या आकडेवारी लक्षात ठेवा. आता भारतात एकूण किती चौरस किलोमीटर वनक्षेत्र आहे असा जर प्रश्न विचारला तर त्याची आकडेवारी तुम्हाला लक्षात ठेवता आली पाहिजे. वनक्षेत्र जर विचारलं तर त्याची आकडेवारी आहे पहा सात लाख पंधरा हजार तीनशे त्रेचाळीस. ही पर्सेंटेजमध्ये काढली तर आपण त्याचं उत्तर खाली येईल. फक्त तुम्हाला आता किती स्क्वेअर किलोमीटरमध्ये किती स्क्वेअर किलोमीटरमध्ये हे लक्षात ठेवायचं आहे, सात लाख पंधरा हजार तीनशे त्रेचाळीस स्क्वेअर किलोमीटर इतकं वनक्षेत्र म्हणजे भारतात आहे. भारतात देशाच्या एकूण किती क्षेत्रफळाचे किती टक्के वनक्षेत्र आहे असा जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर येईल पहा एकवीस पॉईंट शहात्तर. एकवीस पॉईंट शहात्तर म्हणजे किती झालं पर्सेंटेज, एकवीस पॉईंट शहात्तर म्हणजे सात लाख पंधरा हजार, मगाशी सांगितलं होतं मी तुम्हाला तीनशे त्रेचाळीस. हे जे क्षेत्र आहे ते काय किती असेल, एकवी एकवीस पॉईंट शहात्तर पर पर्सेंट हे भारताचे एकूण क्षेत्रफळाच्या वनक्षेत्र असेल. आता मुलं कुठं कन्फ्यूज होतात पहा. पुढचा जो प्रश्न आहे तो पहा कसा आहे. असा प्रश्न जर विचारला तुम्हाला, भारतात एकूण वन आणि वृक्ष क्षेत्र, आता वन क्षेत्र आपण पाहिलं, आता वृक्ष क्षेत्र पाहायचा आणि या दोन्हीची आकडेवारी जर दिली आता आणि स्क्वेअर किलोमीटर जर विचारलं तुम्हाला तर ते किती तुम्ही द्यायचा आठ लाख सत्तावीस हजार तीनशे सत्तावन्न. फक्त वन क्षेत्र जर विचारलं तर आधीची आकडेवारी लक्षात ठेवायची आणि वन आणि वृक्ष, ट्री कव्हर आणि फॉरेस्ट कव्हर या दोन जर एकत्रित केलं तर त्याची आकडेवारी येईल किती आठ लाख सत्तावीस हजार तीनशे सत्तावन्न. आणि याचं जर पर्सेंटेज विचारलं तर पर्सेंटेज किती येईल पहा पंचवीस पॉईंट सतरा. पंचवीस पॉईंट किती येईल पंचवीस पॉईंट सतरा पर्सेंटेज. जर याचं म्हणजे आता इथं स्क्वेअर किलोमीटर विचारले तर इथं पर्सेंटेज विचारलं तर पर्सेंटेज देऊ शकताय आणि स्क्वेअर किलोमीटर विचारलं तर ह्या आकडेवारी तुम्ही सांगू शकताय. आणि फक्त वनक्षेत्र जर विचारलं तर तुम्हाला आधीची आकडेवारी लक्षात ठेवायची आहे, मागच्या प्रश्नात मी सांगितलेली आहे ती. पुढचा प्रश्न पहा, एकूण आता पहा, असा पण प्रश्न विचारतायत, एकूण वृक्ष प्रदेश किती आहे, म्हणजे ट्री कवर्ड असा स्पेसिफिक शब्द जर असेल आपल्या ह्याच्यात तर त्याचं उत्तर काय असेल पहा, त्याचं उत्तर असेल स्क्वेअर किलोमीटरमध्ये तुम्हाला सांगतो किती प्रदेश असेल तो, तर तो असेल एक लाख बारा हजार चौदा स्क्वेअर किलोमीटर. इतकं क्षेत्र काय असेल हे ट्री कवर्ड म्हणजे वृक्ष प्रदेश, वृक्षाच्छादित असं प्रदेश असेल. आणि असं पर्सेंटेज विचारलं तर ती किती आहे, तीन पॉईंट एक्केचाळीस, म्हणजे एकवीसमध्ये हा एकवीस पर्सेंट मगाशी सांगितलं होतं, त्यामध्ये हे ॲड केलं तर एकूण बेरीज मगाशी मी सांगितलं होतं पंचवीस पॉईंट सतरा येते. तर फक्त ट्री कवर विचारलं तर हा प्रश्न उत्तर तुम्हाला म्हणजे याचं उत्तर तुम्हाला ते द्यायचं आहे. त्याच्यानंतर पहा पहिले वन सर्वेक्षण, आता मगाशी आपण पाहिलं की पहिले वन सर सर्वेक्षण कधी करण्यात आले, पहिले वन सर्वेक्षण कधी करण्यात आले आपण पाहिलं होतं. तर असं नाही, पहिले जे वन धोरण आहे, वन धोरण कधी जारी करण्यात आलं, तर पहिले वन धोरण जारी केलं करण्यात आलं पहा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला. आणि या वन धोरणानुसार खाली ज्या काही बाब नियमावली आहे ती ठरवण्यात आली. तर वन सर्वेक्षण नाही, वन सर्वेक्षण पहिले केले एकोणीसशे सत्त्याऐंशीला जो रिपोर्ट आहे. आणि वन धोरण असं विचारलं, वन धोरण पहिले वन धोरण कधीचे, तर ते आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे आहे. राष्ट्रीय वन धोरणानुसार एकूण भौगोलिक क्षेत्राच्या किती पर्सेंटेज वन हे असले पाहिजे, वन आणि वृक्षाच्छादित प्रदेश असला पाहिजे. तर याचं उत्तर काय येईल पहा, एकूण तेहतीस पर्सेंट. किती तेहतीस पर्सेंट इतकं एक राष्ट्रीय वन धोरण. राष्ट्रीय वन धोरण मी सांगितलं तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच आहे. तर या वन धोरणानुसार तेहतीस पर्सेंट एकूण भौगोलिक क्षेत्राच्या तेहतीस पर्सेंट वन आणि वृक्षाच्छादित असलेले प्रदेश आपल्याकडे असायला हवा. त्याच्यानंतरचा प्रश्न काय, तर सर्वाधिक वनक्षेत्र कोणत्या राज्यात आहे? सर्वाधिक वनक्षेत्र विचारलं तर ते आहे मध्य प्रदेश, एम पीमध्ये मध्य प्रदेश. आणि पर्सेंटेज विचारलं तर पर्सेंटेज येईल पहा लक्षद्वीप. कुठलं? लक्षद्वीप. एक नंबरला येईल लक्ष लक्षद्वीप आणि दोन नंबरला येईल मिझोराम. आता लक्षद्वीपमध्ये आहे ते एक्क्याण्णवच्या आसपास पर्सेंटेज आहे आणि दोन नंबरला येतो मिझोराम. पर्सेंटेजमध्ये एकूण एकूण पर्सेंटेज कधी काढलं जातं की एकूण भौगोलिक क्षेत्रा एकूण भौगोलिक क्षेत्राच्या मध्ये किती पर्सेंटेज वनक्षेत्र आहे, तर त्या बाबतीत लक्षद्वीप एक नंबरला असेल. आणि फक्त वनक्षेत्र विचारलं, सर्वाधिक वनक्षेत्र फक्त विचारलं तर तो येईल एम पी.
असे सोपे सोपे प्रश्न काय करायचं आपण, म्हणजे काय होतं की प्रश्न गडबडीत किंवा फास्ट सोडवण्याच्या नादात हे सोपे सोपे प्रश्न आपले चुकून जातात. पुढचा प्रश्न काय पहा, सर्वाधिक वनक्षेत्र कोणत्या देशात आहे? आता ही आपण काय लक्षात ठेवलं, स्टेट लक्षात ठेवलं, पण याच्या पण पुढे जर आपण पाहिलं तर देश जर पाहिला तर तो कोणता येईल, सर्वात जास्त क्षेत्र लाभलेला भौगोलिक क्षेत्र, तर तो आहे रशिया. तर रशियामध्ये काय सर्वात जास्त वनक्षेत्र आहे. पुढचा प्रश्न काय पहा, टक्केवारीमध्ये सर्वाधिक वनक्षेत्र असणारं राज्य कोणतं? आता हे टक्केवारीमध्ये आपण पाहिलं होतं, टक्केवारीमध्ये जर विचारलं तर ते कोणतं येईल, लक्षद्वीप. म्हणजे आता दोन हजार तेवीसच्या रिपोर्टमध्ये रिपोर्टनुसार असं देते तुम्हाला, दोन हजार तेवीसच्या रिपोर्टनुसार कोणतं सर्वाधिक वनक्षेत्र असणारे टक्केवारीमध्ये राज्य जर विचारलं तर ते लक्षद्वीप असेल. आता मी सांगितलं होतं काय, तर फक्त वनसंबंधी म्हणजे तुम्ही काय करता, वनक्षेत्र किती आहे ह्या गोष्टी लक्षात ठेवता. मी सांगितलं होतं की हे क्षेत्रसुद्धा त्यामध्ये मेन्शन केलेलं असतं खारफुटीचं मँग्रोव्ह वन, तर हे किती चौरस किलोमीटर आहे, तर हे आहे चार लाख नऊशे ब्याण्णव स्क्वेअर किलोमीटर हे क्षेत्र आपल्या भारतात आहे. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, देशात एकूण किती बांबू क्षेत्र किती स्क्वेअर किलोमीटरमध्ये, त्या हा त्या अहवालात हे ह्यासुद्धा बाबी मेन्शन केलेल्या जातात. तर हे बांबू क्षेत्र किती आहे पहा, एक लाख चोपन्न हजार सहाशे सत्तर स्क्वेअर किलोमीटर. किती, एक लाख चोपन्न हजार सहाशे सत्तर स्क्वेअर किलोमीटर. त्याच्यानंतर आजच्या लेक्चरमधला शेवटचा प्रश्न काय पहा, तर सर्वात कमी वनक्षेत्र असणारे राज्य कोणते? तर सर्वात कमी वनक्षेत्र असणारे राज्य तुम्हाला माहिती आहे, तर ते आहे हरियाणा. कोणतं? तर हरियाणा. तर बाकीचा डेटा महाराष्ट्राशी संबंधित जो डेटा आहे पहा तो पुढच्या लेक्चरमध्ये आपण पाहू. आणि थोडीफार माहिती तुम्हाला असली पाहिजे किती वनक्षेत्र आहे. तर सध्या आपल्या महाराष्ट्रात जर पाहिलं तर सोळा पॉईंट पंचावन्न पर्सेंटेज आपलं वनक्षेत्र आहे. आणि त्याच्यानंतर पहा एकूण जर स्क्वेअर किलोमीटरमध्ये जर विचारलं तर ते पन्नास हजार सातशे अठ्ठ्याण्णव स्क्वेअर किलोमीटर. किती? पन्नास हजार सातशे अठ्ठ्याण्णव स्क्वेअर किलोमीटर. सर्वात जास्त जर तुम्ही वनक्षेत्र जर पाहिलं तर ते गडचिरोलीमध्ये आहे. कुठं? गडचिरोली. आणि सर्वात कमी जर पाहिलं तर ते लातूरमध्ये, लातूर. पर्सेंटेजमध्ये जर पाहिलं तर गडचिरोलीच येतं. आणि पर्सेंटेजमध्ये जर पाहिलं तर गडचिरोलीच येतं, म्हणजे सर्वात जास्त पर्सेंटेज विचारलं तर महाराष्ट्रात तर ते गडचिरोलीच येईल त्याचं उत्तर. तर पहा आणखीन जो काही महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राशी संबंधित जो काही डेटा आहे तो आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहू. आणि इतर माहिती जर तुम्हाला आणखीन काही हवी असेल तर कमेंट्समध्ये तुम्ही टाकू शकताय. तर एक एक जो काही अभ्यासक्रमाचा आपला भाग आहे तर तो अशाच प्रकारे आपण कव्हर करू. आणि काही चुकल्या असतील बाबी तर त्या हे करा, तुम्ही समजून घ्या, कारण का की ह्या ज्या बाबी आहेत मित्रांनो तर म्हणजे कामातून थोडा वेळ काढून ह्या बाबी तुमच्यासाठी सर्च केलेल्या असतात, नोट्स काढलेले असतात, त्यामुळे एखादी बाब चुकण्याची शक्यता आहे, तर तुम्हाला ती काय करायची आहे, ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर thank you मित्रांनो, अशाच प्रकारे आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. Thank you.